मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यातील महिलांचा उदंड प्रतिसाद मिळत असून महिना पूर्ण होण्याच्या आतच एक कोटीहून अधिक भगिनींनी ऑनलाईन अर्ज दाखल केले आहेत याच योजनेच्या संदर्भात आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांपैकी काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक अकाउंटमध्ये एक रुपया जमा करण्यात येत आहे हा एक रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग आहे ही नेमकी प्रक्रिया काय आहे याबाबत महिला आणि बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी महत्वाची माहिती दिली आहे नमस्कार मी आदिती वर्धा सुनील तटकरे मंत्री महिला व बालविकास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आमच्याकडे खूप सारे अर्ज येत आहेत पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करणं हे आम्हाला निश्चितपणाने गरजेचं आहे त्यासाठी आम्ही प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदारांच्या बँक खात्यात प्रत्येकी एक एक रुपया जमा करत आहोत जमा होणारा हा एक रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधी नसून फक्त आमच्या तांत्रिक पडताळणीचा एक आवश्यक असा भाग आहे ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया अजून सुरळीत व्हायला निश्चितपणाने मदत होणार आहे अर्जदार माता भगिनींना माझी विनंती आहे की हा आमचा तांत्रिक प्रक्रियेचा एक भाग असून याबद्दल कुठल्याही प्रकारचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला आपण बळी पडू नका धन्यवाद